वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी आपण उमेदवारी मागं घेऊ अशी घोषणा प्रमोद गायकवाड यांनी केली.
वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे अकोला की सोलापूर इथून निवडणूक लढवणार हे स्पष्ट होत नव्हतं. त्यांनी उमेदवारीचा अंत लागू दिला नाही. सोमवारी मात्र उमेदवारी भरण्यात आली. वंचितांना एकत्र आणून प्रकाश आंबेडकरांनी देशपातळीवर समाज संघटना मजबूत केली असून वंचितांचे प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी त्यांचा लढा असणार आहे. प्रकाश आंबेडकर हे सोलापुरातूनच लढणार असतील तर आपण त्यांना जाहीर पाठिंबा देऊन सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दाखल केलेली उमेदवारी मागं घेऊ अशी माहिती प्रमोद गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
आज सोलापूर शहरामध्ये लोकसभेचा अनुसूचित जाती जमातीच्या जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे वंचित आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत, पण बाळासाहेबचा म्हणणं कधी आहे की चलबिचल साहेब आहेत बाळासाहेब, कधी अकोलामध्ये निवडणूक लढवतो म्हणते, कधी सोलापूर शहराच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत. आजपर्यंत बाळासाहेबांनी म्हणजे मी उमेदवारी फॉर्म भरायच्या अगोदरपर्यंत बाळासाहेबांनी उमेदवारी फॉर्म डिक्लेअर केले नाही, त्यांनी भरलं नाही. म्हणून बाळासाहेबांची जी वंचित आघाडी आहे, हा वंचित आघाडी सर्व जाती धर्माला घेऊन जाणारी एक लोकशाहीच्या माध्यमातून सोला भारताची आपली जी राज्यघटना आहे, ही राज्यघटना वाचवण्यासाठी बाळासाहेबांनी फार मोठी वंचित आघाडी तयार केलेली आहे. या वंचित आघाडीमध्ये बाळासाहेब जर स्वतःच उमेदवारी निवडणूक लढवित असतील तर मी रिपन पक्ष पी जे गटाच्या वतीनं मी माघारी घेऊन बाळासाहेबांना मी जाहीर पाठिंबा देतो.
बुधवारी अर्जाची छाननी होणार असून काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्रांवर आपण आक्षेप घेणार असल्याचंही प्रमोद गायकवाड यांनी सांगितलं.
बी जे पीचे <clears throat> जय सिद्धेश्वर महाराज हे सोलापूर शहरामध्ये उमेदवार म्हणून बी जे पीचे त्यांनी उमेदवारी फॉर्म भरलेले आहेत. जय सिद्धेश्वर महाराज स्वामी हे बी जे पीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार असे डिक्लेअर केलेले आहेत, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यांची माहिती मी सांगितलं की जय सिद्धेश्वर महाराज यांचं मूळ नाव जे आहे जय सिद्धेश्वर महाराज नसून नूरनंद महाराज स्वामी हिरेमठ त्यांचं नाव आहे. मी त्यांच्या शाळेचा दाखला, स्वतः जन्माचा दाखला बघितलेला आहे, त्यांच्या शाळेचा दाखला मी बघितलेला आहे. त्यांचा जन्म वळसंगमध्ये झालेला आहे. पहिले ते आठवी वळसंग शाळेमध्ये, कन्नड झेडपी शाळेमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचे दाखल्याचे पुरावे माझ्या स्वतः माझ्या खिशात आहेत.
कुठल्या जातीचे? कुठल्या जातीचे?
ते हिंदू लिंगायत समाजाचे आहेत. शिंदे साहेबांच्या बाबतीत जर बघितलं, जातीच्या दाखल्याबद्दल मी त्यांचे जे जात आपण मी बघितले होते की त्यांचे जे स्वतः त्यांच्या जन्म दाखला आणि शाळेचा दाखला, त्यांच्या शाळेच्या दाखल्यावर वीरशैव कक्कई ही जात आहे, ढोर समाजाची जात नव्हती.